मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला तडाखा आणि आमच्या ह्या आप्पाला पा उठला मर्यायचा तडाखा.
अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घ्या.
म्हणजे तुला अजून ह्या साताऱ्याचा पाऊस आणि ह्या म्हाताऱ्याची हवस कुठं माहिती आली?
काय म्हणला?
त्यांना सांगतो ना आता समजा खरं खरं काय सांगायचंय तुम्हाला.
नाही नाही बोला. हा
जवारीचं पोत सुईने उशिवलं.
हा हा.
हा, जवारीचं पोत सुईने उशिवलं आणि ह्या ह्या डंगरीने मला पावडर लावून लग्नात फसवलं.
बाई लय लय ताजं तवाना नाव घेतलं की बा.
बाबाय हा मग
मी एक घेते नाव घेऊ का बा?
घ्या घ्या घ्या.
साहिल तुम्हाला मी चांगला चळ भरणारा दिसतोय यार. हा घेऊ का एक नाव?
घ्या घ्या.
सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून. हा हा नाही, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आणि आमच्या आप्पारावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
आता कसं सोडलं बरं आहे का नाही?
कारभारी सांगायचं, लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची. ही साडी सुद्धा हो का आमच्या मायकडनं घेतली म्हणून चार बायका तरी आली. धुमधडाका नऊवारी
काय म्हणली पुन्हा सांग.
मायकडनं घेऊन आली म्हणून तरी ही चार बायका तरी आली या.
आता काय सांगायचंय,
काय झालं?
माझं सांगायला लागल्या पुन्हा तोंड फिरू नको तिकडं.
नाही नाही सांगा तुमचं गोड कौतिक.
उगा सांगायला लागलो मला चर्चा.
उगा सांगा ना तर सांगा.
बरं सांगतो आता. हिच्या बापाने लग्न ड्रेस घातलेला सात वर्ष झालं तीच घालतोय मी.
किती वर्ष?
किती झाली लग्नाला?
साठ वर्ष झाली की व.
हा गाशी हा.
हा सात वर्ष कसं म्हणता? अजून गुगुल पोरच म्हणता का काय तुम्हाला स्वतःला?
अगं सात नाही, हे कानावालेले केस जरा महाग सर साठ साठ असलं का नाही ऐकाय
हा मग किती? हा साठ म्हणा की. साठ वर्ष झाली ती ड्रेस घालताय वय.
मग.
मी तर चारशे वर्ष झाली ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची, हीच पिळायची. ह्यांच्या त्रास त्रास मी चार वर्षात आगोळ सुद्धा केले नाही.
गपरड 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 गपरड.
दररोज आंघोळीच्या चार गोळ्या खाती, या काय सांगायचं?
आणि हे नवरा नको म्हणते मला.
मग काय करू?
दे.
मला नांदायला गा नांदायला मला बाई ग, मला नांदायला गा. सुरेखेचे मोती मुळे भाव अहो कोणाला चाटले नाही. एका जनार्दनी समरस झाले तुळसी ते नाही. म्हणून म्हणते, अहो नवरा नको गं बाई, मला नवरा नको गं.